डॉक्टरांच्या संपाचा अतिशय भयानक अनुभव खुटवड नगरच्या सुखकर्ता हॉस्पिटलमध्ये अजय परदेशी या रुग्णाला आला. या रुग्णावर ऑपरेशन सुरू असताना संपकरी डॉक्टरांनी ऑपरेशन थिएटरमध्ये घुसून ऑपरेशन बंद पाडत रुग्णालयालाच कुलूप लावलं. रुग्ण वेदनेनं विव्हळत राहिला, पण डॉक्टर मात्र सरळ निघून गेले.
काल ऑपरेशन थिएटरमध्ये घेतलं होतं डॉक्टरांनी. अर्ध अर्ध केलं आणि त्याच्यानंतर ते तीन चार माणसं आले ते कोणते तरी, ते त्यांना घेऊन गेले. त्याच्यानंतर मग काही परत आलेच नाही. इकडं बाहेर घेतलं, लॉक बिक लावून निघून गेले ते.
रोजंदारी करणाऱ्या अजयच्या हाताला काच लागून दुखापत झाली. त्याच्या हातावर ऑपरेशन तातडीनं करणं गरजेचं होतं. संदेश चव्हाण यांनी तातडीनं ऑपरेशनची तयारी केली. त्याची तीन बोटं वाचवण्यासाठी ऑपरेशन सुरू केलं, पण तितक्यात तिथे पोहोचलेल्या I am एच्या इतर संपकरी डॉक्टर्सनी ऑपरेशन बंद करायला लावलं. इतकंच नाही तर हॉस्पिटलला चक्क टाळं ठोकलं. आता जर त्याच्या हाताची बोटं निकामी झाली तर त्याला जबाबदार कोण, असा सवाल त्याच्या आईनं केलाय.
त्यांनी ऑपरेशन थिएटरमध्ये घेतलं होतं त्या डॉक्टरांनी. बाकीचे डॉक्टर आले, संप संप करत होते आणि ते ऑपरेशन करता करताच घेऊन गेले. म्हणजे माझ्या पोराचे नुकसान झाले, त्याला जमेदार कोण आहे?
हात बीत गेला मोठा.
मग हात बोटं गेले तर कोण जमेदार आहे त्याला?
हाताच्या नसा तुटले, ते जॉईंट करायचे आहे. त्याच्या जर हाताचा पूर्ण आयुष्याचं नुकसान होईल, त्याचं पूर्ण आयुष्याचं. हं? दवाखान्यावाले डायरेक्ट म्हणून राहिले, आता ती इंजेक्शन देऊन गेली ती बाई, ती डायरेक्ट म्हणती ऑपरेशन. तिला विचारलं आम्ही ऑपरेशन कधी करणार, ती डायरेक्ट नाही म्हणते, डॉक्टर येतील तेव्हा बघतील, डॉक्टर येतील तेव्हा बघतील. मग आम्ही कोणाशी बोलायचं?
इतर संघटनेच्या डॉक्टरांनी येऊन ते ऑपरेशन बंद पाडणं, आणखीन पेशंटला तशाच अवस्थेत सोडून जाणं, ही कोणत्या प्रकारची माणुसकी, असाच प्रश्न त्या कुटुंबियांनी उपस्थित केला आहे.
आपल्या मागण्यांसाठी रस्त्यावर उतरलेल्या डॉक्टरांची संवेदनाच नाहीशी झालीय का? हक्कांसाठी लढताना त्यांच्यात माणुसकी उरलेली नाही का, असा प्रश्न वारंवार उपस्थित होतोय. नाशिकहून व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुल आणि प्रशांत बागसह bureau report, I B N Lokmat.